नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपण म्हणतो ना की मराठी नाटक हा प्रत्येक नाट्यरसिकांचा जिव्हाळ्याचा विषय असतो आणि यंदाच्या वर्षी अनेक नाटकं पुन्हा एकदा नव्यानं रंगभूमीवर येत आहेत आणि आता जून महिन्यात रंगभूमीवर पुन्हा नव्यानं आलेलं नाटक म्हणजे नकळत सारे घडले. त्याच्या तालमीच्या ठिकाणी आम्ही आलो आहे आणि या नाटकामध्ये बटू अंकल या भूमिकेत किंवा बटू मामा या भूमिकेत आहे माझा मित्र सुप्रसिद्ध अभिनेता आनंद इंगळे. आनंद, स्वागत आहे तुझं.
नमस्कार सगळ्यांना, नमस्कार.
तालमीतच आम्ही एवढे रंगून गेलो होतो की नाट्यप्रयोगाची उत्सुकता आहेच, पण मुळात तुझ्याकडनंच ऐकायचं आहे की बटू मामा ही जी भूमिका, ती भूमिका आधी पूर्वी तू बघितली होतीस का?
हो हो.
आणि आता तू जे करतोयस त्याच्याबद्दल तू कशा पद्धतीने विचार केलास त्याविषयी?
अर्थातच 2001 साली जेव्हा नाटक आलं पहिल्यांदा, तेव्हा पहिल्या काही प्रयोगातच विक्रम गोखले काका ही काम करायचा आणि विक्रम काका अप्रतिम काम करत असे. म्हणजे लक्षात राहणाऱ्या काही भूमिका आहेत रंगभूमीवरच्या, तसं त्याची ही भूमिका आहे. अजूनही लोकांच्या स्मरणात आहे. म्हणजे आम्ही जेव्हा सांगितलं की आता आम्ही थोडंसं ट्रिब्यूट म्हणू त्याला किंवा पुन्हा एकदा एक नाटक, आज जवळजवळ 24 वर्ष झाली आता नाटकाला येऊन, तर पुन्हा हे नाटक करतो आहे असं म्हणल्यानंतर अजूनही लोकांच्या ते लक्षात आहे की अरे विक्रम गोखलेंनी केलेली भूमिका होती. तू आत्ता जे म्हणालास त्याचं पहिलं टेन्शन होतं की अरे बापरे, इतकी महत्त्वाची भूमिका आपण पुन्हा करताना आवडेल का लोकांना, कशी करता येईल, दुसरा काही अप्रोच असेल का भूमिकेकडे बघण्याचा, कारण त्यांनी इतके परिपूर्ण काम केलं होतं की आपण अजून आणि त्याच्या काय म्हणूया त्याच्या पायाशी उभं राहण्याची सुद्धा आमची काही ताकद नाही अजिबात. पण तरी देखील मला असा विचार करावासा वाटला की नाही, आपण एकदा एक दुसऱ्या चष्म्यातनं सेकंड थॉट देऊन आणि इतक्या वर्षांनी पुन्हा इतकं चांगली भाषा असलेलं, इतकं सकस संहिता असलेलं नाटक आहे, तर मग आपण हे पुन्हा करायला काय हरकत आहे. आणि अर्थातच ह्याच्यावरती सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा माझा होता या नाटकाचे दिग्दर्शक विजय केंकरे, त्यांच्यावर पूर्णपणे भरोसा ठेवून की शेवटी काय मी किती काहीही करायचं म्हणलं किंवा कसंही करायचं म्हणलं तरी काय दिसतं आहे, काय करायचं आहे, तर मला असं वाटतं की विजय केंकरे यांची ही भूमिका करताना मला खूपच मदत झाली. म्हणजे खरं तर त्यांचंच जे काही आहे ते म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की ह्या वेळेला या भूमिकेतलं जर काही बरं असेल तर ते विजय केंकऱ्यांचं आहे, वाईट असेल तर ते माझ्या नावावर आहे. <laughs> पण अशा पद्धतीचा विचार केला आणि अर्थातच इतके दिवस नाटकात कामं करत असल्यामुळे भूमिकेचा विचार कसा करायचा ह्या पद्धतीची सवय लागलेली असते.
बरोबर.
त्यामुळे त्या नाटकातल्या अनसेड गोष्टी कुठल्या आहेत, बिटवीन the lines म्हणतो त्या कुठल्या आहेत, किंवा जे सांगितलं शब्दात सांगितलेलं गेलेलं नाही ते आपल्याला अजून कसं व्यक्त होता येईल, ह्या सगळ्याचा प्रयत्न करत होतो, करतो आहे.
हो.
बघू आता लोकांची काय प्रतिक्रिया येते आहे.
नाटकात मुख्य म्हणजे जो महत्त्वाचा मुद्दा हाताळला गेला आहे तो म्हणजे जनरेशन गॅप ही तर दिसतेच आहे. आणि आताच्या काळात सुद्धा आजच्या पिढीतल्या अनेकांना नाटकात करिअर करायचं असतं, त्यामुळे कुठेतरी प्रत्येकजण यातल्या व्यक्तिरेखा रिलेट करेल. आणि 2001 साली आलेलं नाटक असेल आणि आता 2024ला पुन्हा, तरी ते संदर्भ आजही योग्य वाटतात. तर जनरेशन गॅपबद्दल आणि एकंदरीत या विषयाबद्दल तुझं मत?
नाही, त्याबद्दल आमच्या लेखकांनी ज्याला आपण रिव्हिजिट करणं म्हणतो नाटकाला, ते जरूर केलं, तो विचारही केला. म्हणजे नाटक आम्ही 2001 मधलंच जरी करत असलो तरी मुद्दा असा आहेच की आज हे क्षेत्र, आपलं क्षेत्र हे जास्त प्रगल्भ क्षेत्र आहे. खूप खूप टॅलेंट आहे, लोक अत्यंत मानाने इथे येऊन अत्यंत चांगलं काम करत आहेत, मानाचं क्षेत्र आहे. आणि आमच्या नाटकात म्हणून मुद्दाम म्हणलं गेलं की अरे कलेचं क्षेत्र आहे,
हो.
अनेक लोक उत्तम उत्तम काम करतायत, मान सन्मान मिळवत आहेत तिथे. तर हा एक मोठा फरक होता.
हां.
आणि तो नजरिया मग बटूमामाच्या नजरेतनं कसा आणायचा किंवा त्याची तीव्रता, म्हणजे आपणच आपल्या क्षेत्राला वाईट कशाला म्हणायचं.
बरोबर.
This is a beautiful field आणि ज्याच्यामध्ये तुम्ही welcome आहात ऑलवेज. तर ते थोडंसं आमच्या लेखकांनी आताच्या प्रमाणे थोडं बदललं, थोडासा संविधान बदल म्हणजे तो दृष्टिकोनाचा बदल आहे की बरोबर आहे तू म्हणतोस ती जुनी पिढी आणि त्याच्यातला संघर्ष त्यांनी तसाच ठेवला आहे.
थोडं बदल आहे संहितेत, थोडा बदल आहे. हां. हां. बरोबर.
म्हणजे आजही तुम्ही किती नाही म्हटलं तरी क्षेत्रातली अनिश्चितता हा भाग आहेच ना.
आहेच.
पण त्यांनी काय केलं, भर दिला की क्षेत्र चांगलं आहे, तुम्ही त्या क्षेत्राला कितपत लायक आहात हे एकदा स्वतःही पडताळून पहा.
बरोबर.
अशा दृष्टीने आमच्या दिग्दर्शकांनी पुन्हा एकदा त्या नाटकाकडे पाहिलं.
नक्कीच.
मग त्यांनी ते आमच्या लेखकाशी बोलले आणि मग त्याप्रमाणे बदल नाटकात केले.
बरोबर. नवीन पिढी किंवा आजचे जे कॉलेजमधले युवक आहेत ते नाटकांकडे वळावेत या दृष्टिकोनातून तू काय सांगू शकशील?
भरपूर एकांकिका बघा. अरे वळावेत म्हणजे खरं सांगू का, आहेत.
आहेत.
म्हणजे आज जेव्हा मृगजळसारखी मुंबईतली स्पर्धा असते म्हण, किंवा पुरुषोत्तम करंडक असतं पुण्यामधलं आपलं, फिरोदिया करंडक असतं, या सगळीकडे भरपूर लोक, भरपूर तरुण मुलं काम करतात. आज रुईयाचं म्हणा, रुपारेलचं काय नाव आहे, दणदणीत पोरं आहेत तिथे. फक्त तू जे म्हणतो आहेस की व्यावसायिक नाटकांना त्या लोकांनी यावं, तर मला असं वाटतं की तो प्रयत्न सतत करत राहावा लागणार आहे. तो काही एकदा प्रयत्न करून थांबणारा असा प्रयत्न नाही.
बरोबर. खरंय.
तुम्हाला सतत चांगली नाटकं करावी लागतील, त्या मुलांना आकर्षण वाटेल अशी नाटकं करावी लागतील, सकस संवाद लिहावे लागतील, आम्हाला बरी कामं करावीच लागतील. आणि ही ऑनगोईंग प्रोसेस आहे.
हो.
म्हणजे काही एकाच नाटकाने केलं म्हणून ते झालं असं नाही आहे. तर ती सवय लागणे आणि ती सवय चालू ठेवणे याच्यासाठी तुम्हाला सतत प्रयत्न करावे. ते प्रयत्न थांबणे ही गोष्ट नाही आहे.
खरंय, खरंय. आणि नक्कीच ते प्रयत्न केले जावेत. आणि जून महिन्यात पहिला प्रयोग कधी आहे ते पण सांग.
ये नकळत सारे घडले, लेखक आमचे शेखर ढवळीकर, दिग्दर्शक विजय केंकरे यांनी दिग्दर्शित केलेलं हे नाटक आहे. नकळत सारे घडले याचा पहिला प्रयोग 1 जूनला 4 वाजता बोरिवलीमध्ये आहे, 2 जूनला 4 वाजता दीनानाथ पार्ले इथे आहे आणि 3 जूनला ठाण्यामध्ये आहे. या निमित्ताने अजून एक चांगली गोष्ट सांगायची म्हणजे या निमित्ताने आमचे मित्र राहुल पेठे आणि नितीन नाईक हे दोघंही जण पहिल्यांदा निर्माते म्हणून उभे राहत आहेत. सो ही एक सगळी यंग टीम आहे आणि त्यांच्याबरोबर काम करायला मजा येते.
खरंय, खरंय. आमच्या चॅनलतर्फे सुद्धा तुमच्या नाटकाला शुभेच्छा. आणि आपणही प्रेक्षकांना सांगूया की नकळत सारे घडले हे नाटक तुमच्या जवळच्या नाट्यगृहात जाऊन नक्की बघा आणि त्याबद्दल <laughs> कुठेही जाऊ शकतात, बरोबर, नाटक बघा.
जवळच्या कशाला, नाटक बघायला लांब असेल तर लांब, पण या.
<laughs> या या आणि नंतर कलाकारांना भेटा आणि त्यांच्याशी संवाद सुद्धा साधा.
अगदी जरूर. मी आमच्या नाटकातल्या बाकीच्या तिघांची नावं नाही घेतली, पण तू आत्ता म्हणलास ना यंग जनरेशन, आमच्या नाटकामध्ये तनिषा वर्दे नावाची मुलगी काम करते आणि केणी, प्रशांत केणी, काय टॅलेंट आहे.
धन्यवाद. हो, यंग जनरेशन. प्रशांत
म्हणजे मी अगदी ऑन कॅमेरा सांगतो, ब्रिलियंट आहे, अत्यंत हुशार मुलगा आहे, सुपर्ब ॲक्टर आहे. आणि ह्या नाटकानंतर बघ तू, तो एक चांगला कलाकार म्हणून, नवीन कलाकार म्हणून लोकांच्या समोर येईल.
नक्कीच
आणि अर्थातच श्वेता पेंडसे स्वतः लेखिका आहेत आणि अभिनेत्री आहेत.
लेखिका आहेत. हो,
अर्थात त्याच्या सगळ्यांबरोबर मी पहिल्यांदाच काम करतोय आणि अतिशय सुंदर कामाचा अनुभव आहे.
येस. पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद. आणि हो, आमच्या Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन नाटकांचे त्याचबरोबर पुनरुज्जीवित नाटकांचे अपडेट्स बघण्यासाठी बघत राहा Swami Krupa Creations YouTube channel. धन्यवाद.